Introduction. Quick revision video format. नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ECO278 TYBA अर्थशास्त्र ग्राहक संकल्पना व महत्त्व या विषयाचा द्रुत आढावा घेणार आहोत. ग्राहकाची व्याख्या, त्याच्या गरजा, इच्छांची पूर्तता, तसेच अर्थव्यवस्थेत त्याची भूमिका हे सर्व महत्त्वाचे मुद्दे सोप्या आणि संक्षिप्त भाषेत समजून घेऊ. ही माहिती तुमच्या परीक्षेत झटपट पुनरावलोकन करण्यासाठी आणि संकल्पना पक्क्या करण्यासाठी उपयुक्त ठरेल. चला तर मग सुरुवात करूया. 1. ग्राहक या संकल्पनेचे विविध अर्थ. अ. अर्थशास्त्रीय दृष्टिकोन. अर्थशास्त्रात ग्राहक म्हणजे वस्तू किंवा सेवांचा अंतिम उपभोक्ता, जो आपल्या गरजा आणि इच्छांची पूर्तता करण्यासाठी बाजारातून खरेदी करतो. ग्राहकाच्या मागणीवर संपूर्ण उत्पादन प्रक्रिया अवलंबून असते. उदाहरणार्थ, जर लोकांना अधिक आरोग्यदायी अन्नपदार्थांची मागणी असेल, तर उद्योग त्यानुसार उत्पादन करतात. त्यामुळे ग्राहक हा केवळ खरेदीदार नसून बाजारातील मागणी पुरवठ्याचा प्रमुख चालक असतो. ब. कायदेशीर दृष्टिकोन. कायद्याच्या दृष्टीने ग्राहक म्हणजे जो पैसे देऊन वस्तू किंवा सेवा घेतो आणि त्या बदल्यात ठराविक हक्क प्राप्त करतो. उदाहरणार्थ, मोबाईल खरेदी केल्यास वॉरंटी, रिप्लेसमेंट किंवा दुरुस्तीचा अधिकार मिळतो. ग्राहक संरक्षण कायदा 2019 अंतर्गत ग्राहकाला अन्यायकारक व्यवहारांपासून संरक्षण मिळते. क. सामाजिक दृष्टिकोन. सामाजिक दृष्टिकोनातून ग्राहक हा जबाबदार व नैतिक उपभोग करणारा घटक आहे. तो केवळ स्वतःच्या फायद्यासाठी नाही तर समाजाच्या कल्याणासाठीही खरेदी निर्णय घेतो. उदाहरणार्थ, पर्यावरणपूरक वस्तू खरेदी करणे, स्थानिक उत्पादकांना प्रोत्साहन देणे इत्यादी. 2. भारतीय व पाश्चात्य विचारांमधील फरक. अ. भारतीय विचार. भारतात पारंपरिक पद्धतीने ग्राहकाला ग्राहक देवो भव मानले गेले आहे. येथे ग्राहकाची भूमिका केवळ हक्कांपुरती मर्यादित नसून त्याच्यावर नैतिक व सामाजिक जबाबदाऱ्या देखील आहेत. व्यापाऱ्यांनी गुणवत्तापूर्ण व योग्य किमतीत वस्तू द्याव्यात आणि ग्राहकानेही प्रामाणिक व्यवहार करावा, ही अपेक्षा असते. ब.
पाश्चात्य विचार. पाश्चात्य देशांत ग्राहकाला बाजाराचा केंद्रबिंदू मानले जाते. येथे ग्राहकांच्या हक्कांना प्राधान्य देण्यात येते, जसे की निवडीचे स्वातंत्र्य, माहितीचा अधिकार, तक्रार निवारण यंत्रणा. ग्राहकांचे समाधान वाढवण्यासाठी स्पर्धात्मक किंमती, ऑफर्स व दर्जेदार सेवा दिल्या जातात. 3. ग्राहकाचे त्रिगुणात्मक स्वरूप. अ. आर्थिक स्वरूप. ग्राहकाचा बाजारावर थेट प्रभाव असतो. त्याच्या खरेदीच्या पद्धती आणि गरजा उत्पादनाचे स्वरूप ठरवतात. उदाहरणार्थ, जर लोक स्मार्टफोन वापरू लागले, तर फीचर फोनचे उत्पादन कमी होते. ब. सामाजिक स्वरूप. ग्राहकाची खरेदीची पद्धत समाजाच्या संस्कृती, पर्यावरण आणि जीवनशैलीवर परिणाम करते. उदाहरणार्थ, जास्त प्रमाणात प्लास्टिक वापरणे पर्यावरणासाठी घातक असते, तर पर्यावरणपूरक वस्तू खरेदी करणे सकारात्मक परिणाम घडवते. क. कायदेशीर स्वरूप. ग्राहक कायद्यांमुळे हक्क आणि संरक्षण मिळते. हे कायदे निकृष्ट दर्जा, फसवणूक आणि अन्यायकारक व्यापार पद्धतींपासून ग्राहकांचे रक्षण करतात. उदाहरणार्थ, ग्राहक संरक्षण कायदा 2019. 04. ग्राहकाची गरज व इच्छांची पूर्तता. ग्राहक हा कोणत्याही बाजारव्यवस्थेचा केंद्रबिंदू आहे. त्याच्या गरजा, नीड्स व इच्छा, वॉन्ट्स पूर्ण करण्यासाठी वस्तू व सेवा उत्पादित केल्या जातात. गरज, नीड, जीवन जगण्यासाठी आवश्यक गोष्टी, उदा. अन्न, पाणी, वस्त्र, निवारा. इच्छा, वॉन्ट, गरजेपलीकडील, जीवन अधिक आरामदायी करणाऱ्या गोष्टी, उदा. मोबाईल, कार, पर्यटन. ग्राहक आपल्या उत्पन्नानुसार वस्तू व सेवांची निवड करतो. उत्पादकांना ग्राहकांच्या पसंती, खरेदीची क्षमता आणि बदलणाऱ्या जीवनशैलीनुसार उत्पादन करावे लागते. त्यामुळे ग्राहक बाजारातील उत्पादनाच्या दिशेला व स्वरूपाला प्रभावित करतो. 5. उत्पादन व वितरण प्रक्रियेतील भूमिका. ग्राहक केवळ खरेदीदार नसून तो उत्पादन व वितरण प्रक्रियेला मार्गदर्शन करणारा घटक आहे. उत्पादनावर परिणाम. ग्राहक ज्या वस्तूंची मागणी करतो, त्या वस्तूंचे उत्पादन वाढते. मागणी कमी असलेल्या वस्तूंचे उत्पादन घटते. वितरणावर परिणाम. ग्राहकांच्या पसंतीनुसार वस्तू कुठे व किती प्रमाणात पाठवाव्यात हे ठरते. उदा. शहरी भागात लक्झरी वस्तूंची जास्त विक्री होते. ग्रामीण भागात कृषी संबंधित वस्तूंची.
त्यामुळे ग्राहकाच्या खरेदीवृत्तीवर संपूर्ण आर्थिक यंत्रणेचे कार्य अवलंबून असते. 6. आर्थिक विकासातील योगदान. ग्राहकांची वाढती मागणी हा देशाच्या आर्थिक विकासाचा मुख्य प्रेरणास्त्रोत आहे. उत्पादन वाढ. जास्त मागणीमुळे उद्योगधंदे वाढतात. रोजगार निर्मिती. उत्पादन वाढल्याने कामगारांना जास्त नोकऱ्या मिळतात. नवीन तंत्रज्ञान. ग्राहकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी उत्पादक नवनवीन तंत्रज्ञान वापरतात. यामुळे देशातील उत्पन्न, जीवनमान आणि उत्पादनक्षमता सुधारते. उदाहरणार्थ, मोबाईल इंटरनेटची मागणी वाढल्याने भारतात टेलिकॉम क्षेत्रात मोठा विकास झाला. 7. स्पर्धात्मक बाजार निर्माण करणे. ग्राहकांच्या बदलत्या आवडीनिवडीमुळे बाजारात स्पर्धा वाढते. गुणवत्ता सुधारणा. ग्राहक दर्जेदार वस्तूंची मागणी करतात. त्यामुळे कंपन्या गुणवत्ता वाढवतात. किंमत नियंत्रण. स्पर्धेमुळे किंमती कमी राहतात. नवीन उत्पादनांची निर्मिती. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी कंपन्या नवनवीन उत्पादने आणतात. यामुळे बाजार गतिमान राहतो आणि ग्राहकांना अधिक चांगल्या पर्यायांचा लाभ होतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ग्राहकाचे अर्थ, महत्त्व, त्याचे हक्क आणि कर्तव्य यांचा जलद व स्पष्ट आढावा घेतला. लक्षात ठेवा, ग्राहक केवळ वस्तू किंवा सेवा खरेदी करणारा नसून तो संपूर्ण बाजारव्यवस्थेचा केंद्रबिंदू आहे. त्याची जाणीव आणि अधिकारांची जपणूक अर्थव्यवस्थेच्या प्रगतीसाठी अत्यावश्यक आहे. हा छोटासा पण महत्त्वाचा पुनरावलोकन भाग तुमच्या अभ्यासाला नक्कीच मदत करेल. पुढील व्हिडिओत आणखी उपयुक्त माहिती घेऊन भेटू. Like, share, subscribe. तुमच्या मित्रांना पण हे नोट्स पाठवा, कारण स्मार्ट स्टुडंट शेअर करतो स्मार्ट नोट्स.